आम्ही आलो एका हिडन प्लेसला.
काय
बाकरवाडी काय आहे ते?
पण काय वेट कुठलं
नाही, ती वेगळी आहे, पण म्हणजे ग्रीन भाकरवडी आहे, पण त्यामध्ये फूड कलर ऍडेड आहे, त्यामुळे ती ग्रीन आहे.
आणि स्ट्रॉबेरी आणि हे
पंपकिन सीड.
पंपकिन.
नाही, काजूवाला बघू तो पण
हा हा अक्का काजू हे घ्या.
<laughs>
काजू क्रश ट्राय करताय का?
थांब, एक टेस्ट जाऊ दे मला.
असं करा ना.
हे घ्यायचं, हे खाऊन बघ, छान आहे.
ते छान आहे.
चिक्यामध्ये
शेंग काय चण्यामध्ये फ्लेवर आहेत.
हम्म.
हा, चण्यामध्ये पण खूप फ्लेवर.
टोमॅटो चणा आहे, पुदिना चणा आहे, हिंग जिरा आहे. हा
पेरी पेरी
छान आहे.
नॉर्मल नाहीये, नॉर्मल चाट
नॉर्मल पण नाही. तुम्हाला मॅम मॅम तुम्हाला रेग्युलर
मित्रांनो, जेवढे आम्हाला छायाचित्र घ्यायचे होते ते आम्ही घेतले आणि हे सुवर्ण क्षण आम्ही आमच्या डोळ्यां डो डोळ्यांना नाही सॉरी आमच्या चष्म्या चष्म्या चष्म्याने आम्ही टिपले.
सॉरी.
नमस्कार मित्र, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि आम्ही एका वेगळ्या प्लेसला आलो आहे. म्हणजे ती प्लेस कोणाला माहीत नसेल जास्त. माझ्या मागे तुम्ही व्ह्यू बघू शकता, खतरनाक व्ह्यू आहे आणि खूप थंडगार हवा सुटले. जवळपास एक पाच सहा डिग्री टेम्परेचर असेल ना इथे. खरं तर आम्हाला स्वेटर आणि सूट बीट घालायला पाहिजे होते, बट नाही, आम्ही ते प्रिकॉशन नाही घेतले. आणि तसेच आज आपल्यासोबत आहे माझा मोठा भाऊ आहे आणि वहिनी आहेत आणि त्यांचीसुद्धा ॲनिव्हर्सरी आहे. सो आम्ही आलो एका हिडन प्लेसला. हिडन प्लेस अशी आहे जी सगळ्यांना माहिती आहे म्हणजे. <laughs> तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि वातावरण एकदम थंडगार आहे आणि माझ्या मागे जो व्ह्यू दिसतोय तो एकदम क्लास आहे. क्लास म्हणजे. आणि इकडे मॅडम गारटल्यात आमच्या, खूप थंडी वाजते. सो कसं वाटते तुला आज तुझी फर्स्ट वेडिंग ॲनिव्हर्सरी?
कसं वाटतं म्हणजे काय सांगू आता, म्हणजे हनीमूनला आलो होतो तेव्हा पण महाबळेश्वरला आलो होतो आणि ॲनिव्हर्सरीला आलो तेव्हा पण महाबळेश्वरला आलोय.
I think हे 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 महा हे महाबळेश्वर नाही, हे
आणि हे आमच्या उमरीला जायचं नाही, हे उमरीला जायचं आमच्या ते ते रोडलाच आहे तो व्ह्यू आहे.
हा व्ह्यू आहे तो खतरनाक व्ह्यू आहे मागे. म्हणजे बरेचसे बंगलोज आहेत समोर आणि डोंगर रांग आहे आणि शेती ही अशी उतावर उतारावर आहे एकदम.
सो थोडे छायाचित्र आपण इथे कॅप्चर करून घेऊ आणि पुढे बघूया, सेलिब्रेशन आपण करणारच आहोत. So let's enjoy this moment.
Gift
I think माझ्या कानात काहीतरी गेलं आहे. सो चलो, तुझे केस मागे चमकतायत यार, हे असे पिवळे का झालेत मधले मधले?
ते केलेत मी.
हां. सो मित्रांनो, जेवढे आम्हाला छायाचित्र घ्यायचे होते ते आम्ही घेतले आणि हे सुवर्ण क्षण आम्ही आमच्या डोळ्यां डो डोळ्यां नाही सॉरी आमच्या चष्म्या चष्म्या चष्म्याने आम्ही टिपले.
सॉरी.
सो आता काय करायचं पुढे?
नक्कीच. आता घरी जायचंय.
घरी जायचं आहे, घरी की फार्म हाऊस?
हम्म, घरी जाऊन घरी जाऊन मग नंतर मग जायचं.
सो आता तरी आम्ही फार्म हाऊस बुक केलं आहे. बुक नाही केलं म्हणजे <laughs>
बुक नाही केलं, आत्ताच आहे, म्हणजे आत्ताच इथे जाणार आहोत.
म्हणजे हा फायदा असतो की अशा पर्यटन स्थळी जर आपले कोण नातेवाईक असले की तिथे आपल्याला राहायची सोय फ्रीमध्ये होऊन जाते. आणि सध्या जे रील्स बघतोय आपण, म्हणजे आता पावसाळ्यामध्ये महाबळेश्वर असं दिसतं तसं दिसतं, तर खरं ते म्हणजे बोलायला अशी अक्षरशः खंत वाटते. अहो खूपच भारी दिसतंय, खूप सुंदर, म्हणजे अक्षरशः गार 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 हवा सुटले एकदम.
गार गार म्हणजे आता सहा वाजले
आणि त्यात त्यात आम्ही दुपारी जेव्हा कारमधून येत होतो, सो आजूबाजूला पूर्ण धुकं होतं. आपला कॅमेरा बॅगमध्ये आणि तो डिक्कीमध्ये आपण बॅग ठेवलेली, त्यामुळे आपल्याला ते कॅप्चर नाही करता आलं. सो
म्हणजे आता सहा वाजले तरी एवढी थंडी आहे, मग विचार करा रात्री किती असेल.
ठीक आहे, तो विचार करू आपण. चला या गोष्टीवर पुढे जाऊया आपण.
क्लिप देऊन.
सो मित्रांनो, काल रात्री आम्ही ज्या विलामध्ये स्टे केला तो हा विला. सो मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेत आणि पावसाची सुरुवात झालेली आहे आणि अक्षरशः थंड वातावरण आहे इकडे. आणि आम्ही आलोय आता मालाजला, थोडी शॉपिंग करू. आणि आज तर वाटत नाही आम्हाला काय बघायला भेटेल, कारण की पाऊस एवढा आहे, खूप पाऊस आहे. आणि अक्षय बघा कसली भारी दिसते आज.
<laughs> रोजच छान दिसते.
हां हा रोजच छान दिसते,
मग
म्हणजे आज भारी नाही दिसत.
हा, असं बोलतो.
सो आम्ही आलो आता मालाजला आणि इथे आपल्याला डिस्काउंट भेटेलच, कारण की इथे आपल्या ओळखीचे आहेत, ते आपल्याला डिस्काउंट देतील, त्यामुळे आपण आलोय इथे.
अक्षय दादाला कॉल करू.
ती कॅन्टीनमध्ये
सो मित्रांनो, अक्षय तिच्या ओळखीचा फायदा घेते, म्हणजे डिस्काउंट घेत आहेत. झालं.
झालं. विचारलंय ना, मामाची मुलगी आहे.
हां. सो मित्रांनो, आमची शॉपिंग झालेली आहे आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे.
कुठं धनंजय?
आम्हाला अजून चिक्की आणि थोडे शेंगदाणे घ्यायचे आहेत.
कुठं पुढं का कॅफे? कॅफे
सो निघूया. सो मित्रांनो, आम्ही आता मालाजमधून बाहेर आलो आणि त्याच्यासमोरच एक धनंजय कॅफे, तिथे आम्ही आता चिक्की घेणार आहेत आणि तसेच चॉकलेटसुद्धा.
येस मॅम, काय ट्राय करताय? चना चिक्की
काय आहे बघा.
चिक्की
चिक्की टेस्ट कर केलं तर छान आहे.
चिक्की कडावलं आहे.
चिक्क्यामध्ये ते ओपन करेल.
शेंग काय चण्यामध्ये फ्लेवर आहेत.
हम्म.
हा, चण्यामध्ये पण खूप फ्लेवर.
हे सँडविच भाकरवडी.
सँडविच
टोमॅटो चणा आहे, पुदिना चणा आहे, हिंग जिरा आहे, चीज चणा.
ट्राय करते का कोणता?
ट्राय करायचं.
करते.
छान आहे.
कुठला ट्राय करताय?
स्मोकी बार्बेक्यू, Schezwan, peri peri try करताय का?
हां,
पेरी पेरी
छान आहे.
नॉर्मल नाही आहे.
नॉर्मल पण आहे.
नॉर्मल चार चौकात.
तुम्हाला मॅम
पेरी पेरी.
तुला बाई
आपण कुठे घेतलेलं मागे मार्केटमधून
चिक्की ट्राय कर ना.
सॉल्टेड हवा आहे का नॉर्मलमध्ये तुम्हाला?
घेतलेलं मामाला.
हम्म.
भाकरवडी पण छान आहे.
मॅम तुम्हाला रेग्युलर?
आता
त्याच्यामध्ये अजून कोण ट्राय करायचं? काय कोथिंबीर चिवडा.
ठीक आहे.
आणि स्ट्रॉबेरी आणि हे होतं
पंपकिन सीड्स.
पंपकिन.
हा कोथिंबीर चिवडा आहे.
नाही, हे काजूवाला बघू तो पण आणि पण
हा अक्का का हे घ्या मॅम. सॉरी सर,
फोन करून
काजू क्रश ट्राय करताय का?
हम्म. काजू पण असं करा ना.
थांब, एक टेस्ट जाऊ दे मला.
हे घ्यायचं. हे खाऊन बघ, छान आहे.
काय
तिखट आहे, खाऊन बघ, छान आहे.
देसी ड्रायफ्रूट तुम्ही ट्राय करून बघताय का?
वेगळी आहे पण.
ही पण खूप छान आहे. पूर्ण ड्रायफ्रूटमध्ये आणि पूर्ण जॅगरीमध्ये बनवलेली आहे.
हे घ्या.
काय आहे?
बकरवाडी काय आहे ते?
नाही, ती वेगळी आहे पण म्हणजे
पण काय वेट कुठलं?
ग्रीन भाकरवडी आहे, पण त्यामध्ये फूड कलर ॲडेड आहे, त्यामुळे ती ग्रीन आहे.
पण टेस्टला छान आहे.
रेग्युलरच आहे,
रेग्युलर हे कलर आहे फक्त त्याला वरून.
हम्म, कलर टाकलं.
रेग्युलरच आहे.
ती थोडी थोडी क्रिस्पी हवी.
हे आणि सेम आहे पण ते छान वाटतं.
ही पण इथलीच आहे, उमरीची. माहित नव्हतं म्हणून सांगितलं.
ट्राय करताय का?
बाकरवाडी बघू येईन.
हां, या मागे नेलते ते आपण.
हम्म. ते तिकडून नेलते समोर.
तो वेगळा फ्लेवर होता जरा.
नाही, हाच होता.
हा प्लेन चॉकलेट आहे.
हां.
समोरून.
करायचं ट्राय?
त्यांना.
यामध्ये हेझलनट वॉलनट पण बेस्ट आहे चॉकलेटमध्ये.
ह्याच्यामध्ये कुठले आहेत अजून?
त्याच्यामध्ये हेझलनट आहे, वॉलनट आहे.
चॉकलेटमध्ये.
आहे.
जॉबवाल्यांना काही नेतो का? एकच पॉकेट सगळ्यांना जेवायला बसताना.
कसला चिक्कीचा?
कस चिक्कीचा कसला काय घ्यायचा असेल तर बघ.
ठीक आहे.
बरोबर आहे ना?
हा वॉलनट वाला.
हा बघू एक.
आंबट
ते आता परत काय काय खाल्लं ना.
त्याच्यामुळे लागल.
मी खाताना तुला आधी विचारते उशाला पाहिजे का, तू विचार ना मला.
हे वॉलनट वाला ट्राय करतो का आपण मग?
चौघी पण.
किती बॉक्स घेतलेत काय माहित मॅडमने. हां
मी घेतले का तू घेतले? एवढे घेतले?
त्यातलं हिशोब करा आपले किती.
तुमचं ह्या साईडचं त्यांचं वॉलनट पाहिजे आणि ग्रीन बाकरवडी फक्त.
भाकरवडी आपली पण आहे ना एक?
आहे याच्यात.
हम्म.
हम्म. आमचं वेगळं बरं.
आपल्या दोन चिक्क्या आहेत.
आणि एक भाकरवाडी आली. भाकरवाडी घेतली का? भाकरवाडी घेतली आपली.
एक हजार नव्वद झालेले तुमचे आता टोटल.
हम्म.
टोटल एक हजार नव्वद झाले.
डिस्काउंट डिस्काउंट दे.
डिस्काउंट करून आपण बघूया स्पेशल डिस्काउंट आपल्याला खास.
नऊशे सव्वीस झाले टोटल डिस्काउंट.
काय कर
काय करते आता घ्यायचे ना, काय करते?
मग घे ना माझं.
दे पैसे.
दे मोबाईल, मोबाईल दे.
पॅकेजिंग
हे आपलंच आहे
मोबाईलमध्ये ठेवलेत का?
एकत्रच आहे ना?
ना?
हम्म.
पॅकिंग एकत्रच आहे.
नाही, पिशवी दे ना
हम्म.
काय ग, काय ग बोलते?
एकत्रच देते आणि फक्त बॅग्स ॲड करून देते.
सो इथे तसं आपल्याला किती टेन पर्सेंट डिस्काउंट असतं, पण आपले जे सूरज उंबरकर आहेत त्यांच्या थ्रू आपल्याला इथे एक अजून किती स्पेशल डिस्काउंट भेटलं वरती आपल्याला?
किती?
पंधरा.
पंधरा टक्के भेटले डिस्काउंट. सो
दोन बॅग ॲड करू.
दोन एक्स्ट्रा दिले चालेल.
सो मित्रांनो, धनंजयमधून आपली शॉपिंग केलेली झाली आहे आणि इथे वरतीच कॅफेसुद्धा आहे आणि त्याच्या खाली आपले चिक्की आणि तसेच आणखीन काही चणा आहे. चण्यामध्ये पण भरपूर फ्लेवर होते. मी पहिल्यांदा एवढे फ्लेवर बघितले चण्यामध्ये. पुदिना, टोमॅटो, अजून शेजवान, गार्लिक, खूप सारे फ्लेवर्स होते.
गार्लिक.
सो आता कुठे जायचं?
बघ सुरजराव सुद्धा मला भेटेल जा.
आता भेटायला आपल्याला परत भिलारला जायला लागेल.
गेल्या आठवड्यात मला त्याच्यामुळे एवढं डिस्काउंट भेटलं ना.
सो मित्रांनो, आम्ही आता लिंगमाला वॉटर वॉटरफॉलकडे चाललो आहे आणि रस्ता बघा कसला क्लास आहे. पाऊस आत्ताच पडून गेला, म्हणजे थोडे आता उघाड दिले. आणि आजूबाजूला ही पूर्ण अशी झाडी. एक उत्तम उतार उदाहरण आहे की पावसाळ्यामध्ये mahabaleshwar इतकं सुंदर कसं असतं ते तुम्हाला दृश्य दाखवतोय मी. सो मित्रांनो, हे एंट्रीला फी आहे पंचवीस रुपये पर हेड आणि तिकीट्स आम्ही घेतलेत.
चालायला कंटाळा येतो.
आणि ते दादा बोलतात की पुढे लागणार आहे तिकीट, जरा जपून ठेवा, तिकीट जपून ठेवा रे जरा.
दोनशे म्हणजे किती आहे? मोजत नाही झालं पाहिजे.
धबधब्याकडे जायला व्यवस्थित पायऱ्या आहेत आपल्याला, म्हणजे एक दोनशे पायऱ्या आहेत जे आपल्याला धबधब्यापर्यंत घेऊन जातात. हळूहळू थोडा आवाज येतोय धबधब्याचा आणि आजूबाजूला ही अशी हिरवीगार झाडी आणि त्यात कसं आपल्या आवडती व्यक्ती असली की अजून तो वातावरण मस्ताना, आपली बायकोसोबत असताना जवळून बघितलं ना तोंडात अशी वाफ निघते, म्हणजे पावसाळ्या आपल्या हिवाळ्यामध्ये कशी निघते, आता नाही, आता गायब झाली.
हो हो
सो मित्रांनो, इथे बाजूलाच सुंदर असा रिसॉर्ट आहे, अगदी धबधब्याच्या जवळ. काय सही नजर आहे, पूर्ण धुकं पसरलं आहे आजूबाजूला आणि मधना एक छोटासा ओहोळ बोलू शकतो आपण, म्हणजे नदी नाही, हा झरा नाही, हा वॉटर हा वॉटरफॉल आहे आणि खालून गेलाय तो झरा आहे, झरा नाही, झरा पडतो तो जरा
झरा, इकडे झरा बोल, इकडे झरा बोलतात, पण इकडे झरा बोलतात. हो, मला माहिती नाही.
खाली गेला की ते ओहोळ.
आता बोल परत.
सो मित्रांनो, जवळपास आमचा एक दीड किलोमीटरचा ट्रेक झाला. अजून अजून आम्हाला तो व्ह्यू बघायला भेटला नाही लिंगमाळा वॉटरफॉलचा. अरे अरे इथने दिसतो थोडं थोडं पुढे आहे अजून चालायला. आणि इथून मी तुम्हाला दाखवेल एक सुंदर असं निसर्गरम्य दृश्य. हा बेबी,
हम्म.
कुठे आहे पण ते पाठी आपल्याला तिथं जायचं
इकडे मागे इकडे जायचं.
नाही, तिथे नाही आला हो समोरून.
थांब लवकर.
आहेत पुतळ्यासारखे ते वरच्या.
हां
काय खेडेगाव कुठे येतो? शिवकालीन, शिवकालीन खेडेगाव
शिवकालीन खेडेगाव उधर है.
पुढे आहे का?
आगे.
उधर है, इधर मंदिर है क्या?
इधर आगे मंदिर है श्री रामवर्धन.
अच्छा अच्छा, ठीक है.
आपण हिंदीमध्ये का बोलतोय पण?
मीच बोलते बावळा
मी बोलते मी.
येडी असतो मी.
उधर है बोलला ना तो मैं इधर क्या है?
उधर आहे तर मग आपण मराठीत बोलत, आपण मराठीत येत.
मैं विचारू दे मला तसं.
विचारू याला. अहो शिवकालीन खेडेगाव, शिवकालीन खेडेगाव ओढ आहे. Thank you.
ते पण नाही बोलले. प्रतापगड आहे ना, त्याच्या पायथ्याला आहे ते.
सो मित्रांनो, आम्ही आता महाबळेश्वरून खाली उतरलो आणि आता सध्या चाललो आहे प्रतापगडकडे आणि तिथेच बाजूला शिवकालीन खेडेगाव आहे, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. चला. सो मित्रांनो, इथे आम्ही जिथे आलो आहे ते म्हणजे शिवकालीन गाव आहे आणि त्याच्या बाजूलाच ही हस्तकलाचं एक शॉप आहे. तिथे लाकडाच्या बनवलेल्या वस्तू आहेत, एकदम अतिशय सुंदर आहेत वस्तू आणि थोड्या कॉस्टली आहेत सध्या, म्हणजे आर्ट आहे भरपूर त्यामुळे थोडे ते कॉस्टली आहेत, पण अतिशय सुंदर आहेत वस्तू. मित्रांनो, समोर दिसतोय तो आपला प्रतापगड किल्ला, धुक्याने अगदी वेढलेला आहे.
चल, चल,
सो मित्रांनो, सध्या चार वाजलेत, आम्ही जेवण कुठे केलं नव्हतं, त्यामुळे आता सध्या मानगावजवळ आहेत आणि इथे उत्सव हॉटेल आहे, तिथे जेवण करायला आलो आहे. आणि खरं तर पाऊस खूप होता, त्यामुळे प्रतापगडापर्यंत जाता नाही आला आपल्याला. तेच खाली आपण गेलो, तिथे थोडे एक दुकान होता हस्तकलाचा, त्यामध्ये गेलो आणि थोडंफार बघितलं आपण, बाकी दुसरं काही केलं नाही, एक्सप्लोअर नाही केलं जास्त काय. सो जेवण घेऊ.
अरे कसल्याला ते थाली तरी संपवा आधी.
हाफ नाहीत, फुलंच आहेत. तीनशे वीस रुपये. तू बघ इकडे बघायला.
अरे पण ते थाली मग जेवण नव्हतं सांगायला पाहिजे, बिर्याणीच खाल्ली असते.
सो मित्रांनो, आम्ही आता एक चिकन थाळी मागवले आणि एक मटन थाळी मागवले. तर रेट इथे सगळे टॉपला आहेत, त्यामुळे आमचं जरा कन्फ्युजन होतं आहे काय मागवू काय नाही. कारण की त्यांना विचारलं आम्ही चिकन हंडीमध्ये किती पीस येतील, तर ते बोलले सात, हाफमध्ये सहा सात. आणि इथे मटन थालीमध्ये हाफमध्ये इथे आठ पीस दिसतात, म्हणजे तेच कन्फ्यूज आहेत नक्की काय बोलायचे त्यांना. सो आम्ही डिसाईड केलं एक चिकन थाळी आणि एक मटन थाळी ऑर्डर करू.
चार्जर नाही चार्जर थर्टी सेवन
इथे कुठे लावतो स्वतः?
सो येईलच ऑर्डर आपली.
इथं आहे. घे ना चार्जर, घे ना
आणि अक्षूला पण मटन खायचं होतं, त्यामुळे मी नाही बोलू शकत नाही कुठल्या गोष्टीला.
कधी बोलले होते
जाऊ दे आता.
नऊ नऊ कुठे चार्जर बॅगेत होता ना?
कधी बोलले होते भूक लागली मला.
सो मित्रांनो, आपली मटन थाळी आलेली आहे आणि
ए मुंग्या,
हो, अजून एक पीस
अक्षूने खायला सुरुवातही केलं आहे.
कारण की मला खूप भूक लागली.
आणि तिकडे चिकन थाळी आहे आणि इथे आपली मटन थाळी आहे. कसं आहे, अक्षू आपल्याला सांगेल आता कशी टेस्ट आहे मटन.
छान झालंय, मस्त आहे.
जसं अक्षू करते, अक्षू
जस हा तसंच झालंय, मी तेच बोलणार होते, जसं मी करते तसंच झालंय, छान लागतंय.
टेस्ट कर आधी, नंतर सांग.
चिकन फ्राईड राईस
तू टेस्ट कर.
केलं मी, छान झाली.
थाली दाखव त्यांना.
टेस्ट तर एकदम मस्त आहे.
अजून चिकन थाळी सांगितली नाही.
थोडं स्पायसी आहे, थोडं स्पायसी आहे पण मस्त आहे.
राईस घेते मी.
फ्राय करताना दुसरं काय घेते?
सो मित्रांनो, खूप छान जेवण झालं आमचं आणि आता खूप पैसे गेलेले आहेत आणि आम्ही आता
खूप म्हणजे फक्त एक हजार गेले.
आणि आता आम्ही आता घरची वाट धरणार आहोत थोड्याच वेळात. आणि काही नाही, बाकी सगळं ओके होतं. <laughs>
बाकी मग सासूरवाडी कशी वाटली काय?
रडायला गेलतो का? महाबळेश्वरला गेलतो.
उमरीला पण गेला होतास ना महाबळेश्वर सासूरवाडी तर काय हा, मग
सो खूप छान पाहुणचार झाला आमचा. आणि मेन म्हणजे सासूरवाडीचा एक फायदा असतो, म्हणजे महाबळेश्वरला सासूरवाडी त्याचा एक फायदा आहे म्हणजे अक्षूच्या आत्याचे फार्म हाऊस आहेत बरेच, विलास पण आहेत, त्यामुळे राहायचा खर्च आपला कमी होतो.
पाहुणचार कसा झाला मेन म्हणजे?
तर मी हे सांगितलंय म्हणून मला कॉल करू नका कोणी का कोण आहे का बघ तिकडे ओळखीचा. <laughs> सो सो बाकी काय नाही, मजा आली खूप.
ओके, अजून काय? हा, मस्त गेली म्हणजे अॅनिव्हर्सरी बोलायला गेली तरी नाही, केक केक कटिंग नाही केला पण
केक कटिंग आता आम्ही घरी करणार आहेत, कारण की मम्मी सोबत नव्हते, त्यामुळे आता घरी गेलो आम्ही केक कट करणार आहेत.
मम्मी नव्हती सोबत, आई सोबत नव्हत्या.
सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, कमेंट. आणि पावसाळा खूप चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जाताना जरा काळजी घ्या.
बस.
बस.
आणि फारसं फारसं एक्सप्लोअर नाही करता आलं कारण की पाऊस खूप होता,
चार्ज नव्हती.
त्यामुळे नेक्स्ट टाईमला कुठली तरी वेगळी लोकेशन बघू आणि भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये लवकरच.
हे असेच हे असेच बोलतील, कुठली तरी वेगळी लोकेशन बघू आणि महाबळेश्वरलाच जातील.
हे आणि लगे दोन दोन महाबळेश्वर नाही आणि नंतर मग दोन महिन्यांनी एक व्हिडिओ पडेल, असं होणार नाही आहे, लगेच व्हिडिओ पडणार आहे.
हा हा आणि पंधरा दिवसांनी लगेच महाबळेश्वरला जातील. बाय.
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 का नाही होत माझा, खराब आहे माझा वायफाय.
कोण आहे?
खराब आहे फोन.
ही विशालची वहिनी म्हणजे माझी जाऊबाई.
ही
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
माहीत लोकांना मा माहीत नाही तसं काय.
Thank you. <laughs>